सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात जर का पितृदोष असेल तर आपण कमवलेला पैसा त्याच वाट्याने लगेच निघून जातो किंवा आपल्या घरात कुणी ना कुणीतरी आजारी नेहमीच पडत असतं. अगदी एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, किंवा आपल्या घरातली जी कोणी लहान बालकं आहेत ती लहान बालकं आपलं काहीच ऐकत नसतात, नुसती हट्टी असतात, जिद्दी असतात किंवा त्यांचा अभ्यासात मन लागत नसतो, किंवा आपल्या घरात एखाद्या जोडप्याचं लग्न झालेलं आहे काही वर्षांपूर्वी आणि त्यांना बाळ राहत नाही, किंवा राहिलेलं बाळ हे नेहमी काहीतरी आजारी असतं किंवा अपंग असतं किंवा मतिमंद असतं. असे जर तुमच्या घरात घडत असेल तर समजून जायचं की आपल्याला प्रखर पितृदोष आहे. तर ह्या प्रखर पितृदोषाला आपण दूर करण्यासाठी कुठल्याही अमावास्येत असे काही उपाय करायचे आहेत जे नष्ट तर होत नसतात, परंतु त्यांची जी काही जो काही प्रभाव आपल्यावर असतो तो प्रभाव नक्कीच कमी होत असतो. कुठल्याही उपायाने आपले कुठलेही जे काही प्रॉब्लेम असतात म्हणजे संकट असतात किंवा आपल्यावर जे काही दोष लागलेले असतात ते दोष कधीही नष्ट होत नसतात, परंतु त्याचा प्रभाव मात्र नक्कीच कमी होत असतो. तर ह्या अमावास्येच्या दिवशी आपल्याला जर का पितृदोष असेल असे तुमच्या घरात लक्षणं दिसत असतील मी जी सांगितली, तर तुम्हाला पितृदोष आहे हे समजून तुम्ही उपाय करायला सुरुवात करा. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावास्येत करू शकता. उपाय करायचा कुठला आहे तो सांगते का? ह्या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे आणि अगदी थोडेसे तांदूळ लागणार आहेत. जे आपण घरात खायला वापरतो तेच तांदूळ लागतील, त्यात कुठलाही एखादा खंडित झालेला तांदूळ नसेल ह्याची काळजी घ्या. हे एका मातीच्या भांड्यात तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यावर सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता जर का तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जे पण कुठलं तुम्ही कापूर तुमच्या देवघरात वापरत असाल पूजेसाठी ते कुठलंही कापूर तुम्ही घ्या. एक एक करून सात वड्या तुम्हाला त्याच्यावर ठेवायच्या आहेत. आता सात वड्या ठेवल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या देवघराच्या समोरच ह्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यानंतर काही क्षणातच पूर्ण हे घरभर फिरवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर हे आपल्याला मातीचं भांडं ठेवायचं आहे. आता उंबरठ्याच्या बाहेर का, तर अमावास्येच्या दिवशी आपले पूर्वज म्हणजे पितृ आपले जे कोणी गेलेले असतात ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर, आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर असतात, त्यांचा वास तिथे असतो, त्यामुळे तिथे ठेवायचे. आणि घराच्या आतमध्ये तुम्हाला एक आसन ठेवायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. कुठपर्यंत, तर जोपर्यंत ते आपण जे भीमसेनी कापूर ठेवलेलं आहे प्रज्वलित करून ते शांत होईपर्यंत तुम्हाला तिथेच बसून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जेव्हा शांत होईल त्यावेळेला काय करायचं आहे, तर त्यावेळेला घरातूनच निघतानाच थोडंसं पाणी घ्यायचं, त्या भांड्यात घालायचं आणि ते जे राख आहे, राहिलेले जे पण काही तांदूळ असतील, काही कापूर असेल, ते सगळं आपल्याला घरात घेऊन न येता बाहेरच जाऊन एखाद्या झाडाच्या खाली घालायचं आहे, ठेवायचं आहे, अर्पण करायचं आहे. तिथे कोणाचा पाय पडणार नाही, कोणाला त्रास होणार नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे. ह्या उपायाने काय होणार आहे, तर ह्या उपायाने बघा, आपल्या उंबरठ्याच्या बाहेर पितृंचा वास असतो असं म्हटलं जातं. तर ज्या वेळेला आपण पितृंची पूजा करत असतो त्यावेळेला त्यांचं मन तृप्त होतं आणि त्यांना असं वाटत असतं की ह्या घरातल्या प्रत्येक व्यक्ती आपल्याला आवर्जून आठवण करत असतात, आपली पूजा अर्चा करत असतात. त्यामुळे ते सुद्धा आशीर्वाद देऊन नंतरच पुढे रवाना होत असतात. तर अशा प्रकारचा हा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जर का माता लक्ष्मी स्थिर नसेल तर तुम्हाला त्यासाठी एका मातीच्या भांड्यात थोडेसे दोन चार वड्या भीमसेनी कापराच्या घ्यायच्या आहेत, दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, एक तेजपत्ता घ्यायचा आहे, एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि दोन वेलची घ्यायची आहेत. हे सर्व प्रज्वलित करायचं आहे आणि हे ह्याची धुनी पूर्ण आपल्या घरभर फिरवायची आहे. आणि ही धुनी फिरवत असताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किंवा जो पण तुम्हाला कुठला माता लक्ष्मीचा बीजमंत्र येत असेल या बीजमंत्राचं तुम्ही तुम्हाला पठण करत पूर्ण घरभर ह्याची धुनी फिरवायची आहे. ह्याने माता लक्ष्मी नक्कीच स्थिर होईल. कारण ह्या ज्या आपण वस्तू प्रज्वलित केलेल्या आहेत त्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. परंतु कुठलेही कर्म कुठलेही कर्म आणि कष्ट न करता कधीही माता लक्ष्मी आपल्याकडे येणार नाही किंवा स्थिर होणार नाही. त्यामुळे कुठलेही उपाय करत असताना आपल्याला कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. आजचे छोटे छोटे उपाय तुम्हाला कसे वाटले हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.